आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
पूर रोखण्यासाठी नद्यांमधील गाळ काढण्याला प्राधान्य, पालकमंत्री नितेश राणे. मुसळधार पावसामुळे डोंगरमाथ्यावरून नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ वाहून येऊन तो गाळ नद्यांच्या पात्रात साठला जातो. वर्षानुवर्षे हा गाळ काढला नसल्याने नद्यांचा प्रवाह रोखला जात असल्याने नदीकाठच्या गावांना पुराचा धोका संभवतो. यावर तात्काळ उपाययोजना करणे आवश्यक आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने पुराच्या तीव्रतेचा विचार करून गाळ काढण्याच्या कामाचे प्राधान्यक्रम निश्चित करावे. प्राधान्यक्रम निश्चित झाल्यावर पहिल्या टप्प्यात गाळ काढण्यासाठी 5 ठिकाणांची यादी आणि करावयाच्या कार्यपद्धतीचा सविस्तर प्रस्ताव 24 जानेवारीपर्यंत तयार करून सादर करण्याचे निर्देश पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नदी, ओढे, नाले मधील गाळ काढण्याच्या अनुषंगाने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री नितेश राणे म्हणाले, कुडाळ तालुक्यातील भंगसाळ, पीठढवळ, बेल नदी तर कणकवली तालुक्यातील गड नदी या नद्या गाळाने पूर्णपणे भरल्याने त्यांची वहन क्षमता कमी झालेली आहे. त्यामुळे या नद्यांच्या जवळ वसलेल्या लोकसंख्येला पुराचा धोका निर्माण होतो. त्यामुळे या नद्यांमधील गाळ काढणे आवश्यक आहे. या नद्यांप्रमाणे जिल्हा प्रशासनाने अन्य नद्यांचे सर्वेक्षण करून कोणत्या नद्यांमध्ये गाळ साचलेला आहे त्याची माहिती घ्यावी. तसेच हा गाळ काढण्यासाठी किती निधींची आवश्यकता आहे याचे अंदाजपत्रक तयार करावे. गाळ काढण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून उपलब्ध करून दिला जाणार आहे. गाळ काढण्याच्या ठिकाणांचा प्राधान्यक्रम निश्चित करून पहिल्या टप्प्यात 5 ठिकाणांवर गाळ काढण्याचे काम सुरू करावे. ते काम संपताच पुढील 5 ठिकाणांवरील गाळ काढण्याचे काम हाती घेण्यात येईल, असेही ते म्हणाले. No.1 Nirdhar news, Oros.